बाळातीन चाललेला
काय होत नसतंय का
हम्म तेव्हा
नसतंय कसं काय होत आम्हाला माहीत का तुला?
आहे का कशी वापस बोलत या काय होत नसतंय
हा कधी असलेली गोष्ट व्हायली. तुलाच खोकला आल्यावर कसं आहे?
काय होत आहे का माणसा उल मोठ्या माणसाने उलट बोलायचं सांगा चांगले अय साक्षी काय करायला लागली
बर नाही बोलत काय नाही बसले
काय नाही आ बसलीस का का एकटी एकटीच का अशी बसली
हम्म. हा मला एकटीलाच बसू वाटायले
एकटीला बसवा हां हां बर बर बसा काय दुखायला लागलं का नाही नाही हम्म, बसा मग मग काय खायला लागली ती हा
हम्म. नाही नाही. काय नाही
काय काय नाही काय तर म्हणजे काय सांडलं इथं सगळं बोर आहे बोर खाली काय
बोर नाही बोर नाही खायले
हा काय बी खाणं बोर हे काय खाय लागली का
कुठं नाही की खायले हेच खायले मी तर
मग काय ती तोंडामध्ये तीच आहे होय कुठली आणलीस तिचीच
झालं ते.
काय झाडाची बन तीच तुला कळतंय का कळतंय का थोडं तरी काय खाय लागली दुखणं बिकणं राशीला आणायचे काय हा
का हो काय होईल नाही येत दुखणं मला
नाही दुखणं मला करून वापस तर ते बाबा लागली डिलिव्हरी व्हायची वेळ आली आणि तू आंबट खायला लागली काय हा
खाऊ दे जावा बरं खाऊ वाटायलंय मला
खाऊ वाटायला लागली मला हा काशी बसलीस मी काय दाखव बरं
काय नाही जावा तुम्ही
हा काय त्याच्या खाली काय
काय नाही तर
काय नाही मग तसं का ते काय झाकलंस
कुठं हात आहे माझा
काढ बरं हात ती काढ ना हा काढ की हात काय काय नाही म्हणलीस ना
अहं. काय काम आहे सांगा
कोणा माझं नाही काय काम त्याच्या खाली काय आहे तू काय म्हणलीस काय नाही दाखव बरं काय
दोघं काय नाही तर हा.
काय दुसऱ्या दिवशी तुझी काढतेस हा
जावा बरं खाऊ द्या उग मी बसले की एकटे
दाखव काय? बघू दे काय तुला पत्ते एवढ्या चिता खायच्यात का बाळ पोटामध्ये हाय आणि एवढा लांबट खायचं ही पत्ते का तुला
एक खाल्ली फक्त मी आता
काय खाय पत्ते एक खाल्ली ना असं केलं खा की मग ते सगळ्या बाळ पोटात हाय हे कळत नाही तुला डिलिव्हरीचा टाइम झाला आणि तू खायला लागली चिता थोडं सुद्धा का कळा झालं हा
खाऊ वाटायला तो मला
एखादी खायची असती ना काय ही पद्धत असती व्हायची चिता खायची
खाऊ द्या की काय करता हो आता
खा काय करता
द्या इकडं खाऊ द्या.
द्या का तुम्ही आणलं हो का
त्या- हो आणलेत ना तू वापस बोल नको चिचा खाण्यावर खाया
आ मी आणलं तर द्या इकडं खाऊ देत जावा
का काय खा खाऊ द्यायचा
काय
कळतंय का तुला थोडं तरी
खाऊ दे द्या मला खाऊ वाटायले तर किती दिवस झालं खाल्लं नाही.
कळतंय मला लय करून तुला सांगायचं काय काय खावा वाटायचं आणि काय नाही हे चिचा खायची पद्धत आहे ही एवढं सगळं आहे आणि तू काय थांबला इथं तुला बी खायची काय आहे का लेकर कशी तुझ्या नादानं यायला लागली त्यांनी बी देऊ.
मग द्या की लेकरांना बी.
तुला थोडं तरी कळत
त्यांना बी खाऊ वाटत असेल की.
एक दादा धडा का देईन
तुम्हाला खाऊ वाटायलेत का घ्या एक कंदी द्या इकडं माझ्याकडे
कोणाला? लय नाटकांना बोलू नको तुम्हाला खवाट आले का असं व्हायला का आणि तसं व्हायला का मला खवाटायला लागली का हा कलायला ही काय लाडामध्ये यायला लागली ते हा लय लाडामध्ये येऊ नको ही पोरगा इथं आलता आता तुझ्या नादान ते चिकू पिलूस प्या खाऊन त्यांनी खोकला येईन का नाही एखादी खायची गपची एखादी तू का मुठमुठ चिता खाती
अहो, एकच खाल्ली की आता
किती घेऊन बसली होती चिता ब- एक खाल्लीस का किती खाल्ली मला माहिती आहे का आधी ह्याच्या
मग घेऊन बसलेलं नुसतं
लागलेलं हे बघितलं
थोडं तरी कळायला पाहिजे तुला हा शेवटचा महिना आहे
द्या इकडं जरासं. काय होतंय मग
काय आणि काय झालं तर बरं वाईट पुन्हा आंबट ना तेवढा ही चिता हेवढा खायची पद्धत आहे तुझी
नसते होत आंबट उलट चांगला असतंय लेकराला खाल्ल्याला खाल्ल्याला उलट चांगलं असतंय आंबट
वापस बोला एक नंबर आहे तुला जरा हे नाही झालेलं
काय
तुला वळण नाही राहिलं तुझा लाड करीन तसं तुझं डोक्यावर बसायला लागली आया बघ हे मग मुठभर चिता किती खायला लागली हो की आंबट बघ हे.
खाल्लं का एक खायची
खाल्ली आता हा चल तीच म्हणलं
दहा दहा खातेस का खोकला येईल की खोकला येईल लागतंय का बाळातीन
हो केवढा मोठ्या घेऊन आता कधी डिलिव्हरी होईल ह्याचा नाही सांग
काय होत नसतंय का
ताणाला नसतंय कसं काय होत आम्हाला माहित का तुला
हम्म तेव्हा आहे का कशी वापस बोलत या काय होत नसतंय
हा कधी असलेली गोष्ट व्हायला तुलाच खोकला आल्यावर कसं आहे
काय होत आहे का माणसा मूल मोठ्या माणसाने उलट बोलायचं सांगा चांगले सांग.
बरं नाही बोलत नाही खात म्हणलंय की नाही खात म्हणलंय की.
तुला तेव्हा बी सांगितलं आता बी सांगितलं हिला म्हणलं एखादी खात जायचीच हो केवढ्या माझ्या घेऊन बसली पुन्हा ही पोर हो की पोरगा मागापासून तिच्यापाशी उभारलोय खाण्यासाठी होय रे
पण नाहीच खोकला येई लागल्यावर काय करावं पाणी लाग निघत आहे तोंडातलं
हिनच आणायला लावल्यात मला
पाणी येत आहे तोंडातलं ते घ्या चीच बघितली की हं चळचळ पाणी येतंय नंतर सगळी ती हम्म.
आणि तू दिल्या का आणून? हा म्हणून किती बी खायच्या होय
दोन बोटक्या खायच्या बस झालं.
ते कळायला पाहिजे की हा अजून मोठ्या माणसाची वापस बोलायला लागली
तुम्ही तर भांडणच लावता वा.
काय
मी बी बस.
बसलेले की तर गपचूप तुम्ही येतो की लगेच ती करता.
कोण मान लावतोय? मोठ्या मोठ्या माणसाची जर ही करायला लागली, वापर बोलायला लागली. मोठे माणसं सांगते ती येडी आहे तर तू लय शहाणी आहे. खा समजीच सगळे बुटू पलीकडला एखादा बुटू खायचा.
एवढ्या मोठ्या घातला की खाऊ द्या आता एवढ्या दोन.
एवढा वाटा घातल्यावर तुला हे झालंय का? लाड करीन तू, तो ही करायली तू ही लाडान जरा ही झाली.
काय लाड केलाय?
का नाही? हा.
अरे बाबा गप जा की, काय भांडणं करता रे?
हा काय का दुखून दुखणं आणायच्या राशीला माझ्या.
हो तिचं काय? तुम्ही ऐकावं लागतंय अं, नवऱ्याचं.
मग दुखणं राशीला आणीन माझ्या.
ऐकावं लागतंय का नाही? तुझ्या जीवापायी म्हणता.
हा.
तुझा जीव चांगला, आम्ही चांगलं.
हा, मग ते करायला तर करत नाही तिला.
हा जीवाला करतय त्याला आठवत या.
का ब- आता दवाखान्यात ती काय झालं, दुखायला लागलं तर कोणा खोकला बिकला आहे, पुन्हा काय करायचं?
कसं आहे हा.
ते तिला सांगायला मागापासून ते कळान झालंय.
दवाखान्यात काय होतंय काय नाही ती फिकीर आली.
हा, म्हणून सांगत होतो ऐकत नाही. मोठ्या माणसाला उलट बोलायचं, तिने चांगलं धरलंय. माणूस सांगायला ती माणूस सांगतोय ती येत.
दोघे गप बसले की आज ना.
गप बसले नाही, आता तिचा घ्यायच्यात रोज इतके चिचा खायचा एकदम बचक भर.
हा. एकदा झाडा लावायची हा, पुन्हा खा किती खायची ती.
हा.
पुन्हा झाडाची घेऊ आपण आणि पुन्हा कर हिला खाली याचा आहे तिचा कसं वाटत आहे.
हा मग याचायला आणि समजत कराय.
हा, फोडायला घरी बसून.
मग
आता उन्हाळ्यात काय काम नाही तर तिचा फोडायच्या.
फोडा तुम्हीच.
हा.
हं.
तुम्हीच फोडा
फोडा तुम्हीच
माझ्या नावचे दोन झाड घे माझे कसे पैसे आहेत
हो आणि हिला आणि हिला फोडा लावू हिला बी फोडायला लावू मग कर.
हं? आम्ही येऊ की मला फोन करते.
आम्ही घेऊ.
ते गेली मागून तसं म्हणू म्हणू.
मला येतो लागा येतो लागा.
हा.
ते गेली मागून तसं म्हणू म्हणू.
काय?
खायला चिता.
सीता का म्हणून तुला बी घ्यायच्या का खोकला नंतर?
नग.
तर जा आता आता बघ ना इकडं.
तुम्ही बी घ्या, तुमचं बी मन गेलं असून.
तुला सांगायचं का काय उलपाट फि फेकून जाणार तिकडे चिचा हसते.
खाणार आहात ना?
कोण?
तुम्ही.
हा इकडे.